नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या आंबेगाव परिसरात शिरपूर तालुका पोलिसांनी गांजाच्या शेतीवर कारवाई केली असून सुमारे 3 एकरवर ही गांजाची लागवड करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर गांजा जप्त करण्यात येत असून मका, हरभरा या पिकांच्याही गांजाची लागवड करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. 3 एकर क्षेत्रात कोट्यवधी रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केला असून या गांजाची मोजणी पोलिसांकडून सुरू असून मध्य प्रदेश सीमेपासून अवघ्या 500 मीटर अंतरावर सांगवी पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
बघू शकतात की अतिशय आधुनिक पद्धतीने ही गांजाची लागवड त्यांनी केलेली होती, ठिबक वगैरे केलेलं आहे. असं असतानाही हे क्षेत्र रस्ता नसल्यामुळे लवकर कोणाच्या लक्षात येत नाही, परंतु माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धुळे सर यांच्या गोपनीय माहितीवरून या ठिकाणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. केलं रे पण
फोन आलाय सर. सर फोन आलाय.
फोन आलाय सर?
नाही झालाय ते.
झालंय. आज आपण शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे आंबेगाव आहे त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी काही मध्य प्रदेशातून आलेल्या आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही कालपासून कारवाई चालू आहे. 2 ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अशा पद्धतीने हा गांजा कापून आणि जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी गांजाबरोबरच आंतरपीक मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये गांजा, दादर या पिकात गांजा अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला 500 मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच फायदा या ठिकाणी ह्या लोकांकडून गांजाची शेती करण्यासाठी घेतला जातो. आतापर्यंत साधारण 8,000 किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही 8,000च्या जवळपास म्हणजे 15,000 किलोच्या जवळपास एकूण गांजा झाडांसह जप्त केला जाईल. ॲक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे गांजा म्हणून वापरलं जात नाही, तर ह्याच्यातलं हे जे समोरचा शेंडा आहे या शेंड्याचा वापर फक्त गांजा या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा. परंतु आपण जप्तीत कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो, त्याच्यामुळे ते सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात किमतीमध्ये तफावत दिसते.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.